महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची विभागीय बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजयजी भोकरे, प्रदेश अध्यक्ष किरणजी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी राज्यभरातून विविध वृत्तपत्रांचे प्रतिनिधी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व पत्रकार बांधवांना संघाच्या वतीने पुण्यातील मानाच्या 5 गणपतीची महाआरती व दर्शनाचे आयोजन देखील करण्यात आले. बैठकीमध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. प्रदेश अध्यक्ष किरणजी जोशी यांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पुढील अधिवेशन पुण्यामध्ये भरवले जाणार असल्याची घोषणा देखील यावेळी केली. यावेळी रणधुरंधर शहाजीराजे भोसले पुस्तकाचे लेखक, इतिहास अभ्यासक, लेखक अमर दांगट, दत्ता पाचपुते, हरिभाऊ प्रक्षाळे, पंकज बिबवे, सागरराज बोदगिरे, जीवराज चोले आदी मान्यवर उपस्थित होते.
जय गणेश. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आज महाराष्ट्रातले पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचं मानाच्या गणपतीचं दर्शन आणि आरतीचा सोहळा आज पार पडलेला आहे. गणेशोत्सवाच्या पवित्र या सणाच्या आपणा सर्वांनाही मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ महाराष्ट्रातील पत्रकारांच्या कल्याणकारी योजनांबरोबरच अनेक सामाजिक उपक्रम पण राबवत असतं. अनेक सामाजिक उपक्रम आपले महाराष्ट्रामध्ये होत असतात. यातीलच एक भाग म्हणून पुढल्या महिन्यामध्ये आपण महाराष्ट्रातल्या पत्रकारांचं एक अधिवेशन पुण्यामध्ये घेत आहोत. सोशल मीडियाच्या अनुषंगानं येणारे जी आव्हानं आहेत या आव्हानांवर उहापोह करण्यासाठीचा विषय घेऊन हे अधिवेशन होत आहे. यामध्ये महाराष्ट्रातले संपादक, अनेक तज्ज्ञ मंडळी आणि राजकीय नेत्यांचा सुद्धा यामध्ये सहभाग आहे. परिसंवाद आणि इतर विषयाच्या अनुषंगाने याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तर ज्या त्यावेळेला आपण बोलणार आहोतच. पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आपल्याला गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
मी हरिभाऊ प्रक्षाळे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा प्रदेश सचिव, आज पुणे या ठिकाणी गणरायाचे दर्शन घेऊन आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष किरणजी जोशी साहेब यांनी या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये जे आमचं ध्येय होतं की आजपर्यंत महाराष्ट्र राज्याचे अधिवेशन पत्रकारांचे झालेले नाही, कोणीही घेतले नाही आणि ते स्वप्न आमचे साकार करण्यासाठी आमचे प्रदेशाध्यक्ष किरणजी जोशी साहेब यांनी पुढील महिन्यामध्ये पत्रकारां बांधवांसाठी अडीअडचणी समस्यासाठी आपल्या राज्याचे अधिवेशन घेण्याचे ठरले आहे.
माझं नाव दत्ता पाचपुते, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, अहमदनगर. आज या ठिकाणी पुणे शहरामध्ये राज्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संस्थापक संजयजी भोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रदेशाध्यक्ष किरणजी जोशी साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुणे येथे राज्यातील सर्व महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना उपस्थित ठेवून मानाच्या गणपतीचं दर्शन आणि आरती या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. आणि तो कार्यक्रम मानाच्या गणपतीचा आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी सर्व पत्रकारांची मीटिंग आयोजित केली आणि त्या मीटिंगचं उद्दिष्ट हेच होतं की सर्व पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचं पुढील महिन्यात येणारं राज्यस्तरीय अधिवेशन हे पुणे या ठिकाणी होणार आहे आणि त्या अधिवेशनाची जय्यत तयारी कशी करायची आणि त्याचं नियोजन कसं करायचं या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्या चर्चेला सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देऊन येणारं अधिवेशन हे सुंदर असं घडवून आणायचं आणि त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी साथ द्यायची असं या ठिकाणी बैठकीमध्ये ठरलेलं आहे.
नमस्कार, मी पंकज बबनराव बिबवे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, पुणे शहर अध्यक्ष. आज गणेशोत्सवाच्या दरम्यान महाराष्ट्र राज्य पत्रकार संघातर्फे राज्यातील विविध भागातून पत्रकार बंधू आणि भगिनींना निमंत्रित करून पुण्यनगरीचे मानाचे 5 गणपती यांचे दर्शन घेऊन आज आमच्या बैठकीचे आयोजन केले होते. तर ही बैठक आहे, जे होणारं अधिवेशन आहे त्याची पूर्वतयारी कशी करायची याबद्दल ही बैठक आयोजित करण्यात आली होती.
नमस्कार, माझं नाव अमर युवराज दांगट, मी राहणार पुणे, खडकवासला शिवणे येथे. मी गेली 10 वर्ष अभ्यास करून मूळ संदर्भ गोळा करून रणधुरंधर शहाजीराजे भोसले या नावाने शहाजीराजांचा इतिहास लिहिला आहे. गेली 10 वर्ष मी सातत्याने हे काम करत आहे. याचं कारण असं की छत्रपती शिवरायांचा इतिहास हा जगभर पोचला असून त्यावरती विपुल साहित्य निर्माण झालेलं आहे. परंतु त्यांना स्वराज्याची प्रेरणा देणारे त्यांचे वडील पिताश्री शहाजीराजे यांच्यावर मात्र जेवढं साहित्य व्हायला पाहिजे होतं तेवढं निर्माण झालेलं नाही किंवा त्यांचा तेवढा परामर्श घेतला नाही. याची मला खंत होती. त्यामुळे मी त्यांच्या अभ्यासाच्या मार्गी लागलो आणि 10 वर्षामध्ये हे सगळं संकल्प पूर्ण केलं आहे.
बाहेरून आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की अनेक पत्रकार संघटना महाराष्ट्रामध्ये विविध भागात काम करतात, परंतु ही एक संघटना अशी आहे की एकत्रितपणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते आणि महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या म्हणजे अगदी ग्रामीण आणि छोट्या गावातल्या पत्रकारापर्यंत काम करते. ही अशी एकमेव संघटना आहे, कारण बाकीच्या ज्या संघटना आहेत त्या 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 भागापुरत्या काम करतात, मर्यादित स्वरूपात काम त्यांचं असतं. तर हे व्यापक स्वरूपातलं काम आपण घेऊन जातोय.